त्यांनी सांगितलं हा निर्णय सरकारचा आहे, पण जे ठराव पत्रक काढलेले ते कल्याण महानगरपालिकेने काढलेलं आहे. शासनाने फक्त यांना पत्रक पाठवलं होतं एकोणीसशे सत्त्याऐंशीला की स्वातंत्र्यदिनी मांस मटण मोठ्या आणि छोट्या जनावरांचे, आम्ही फक्त लहान जनावरांच्या दुकान चालू असावं त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. मोठ्या ब ज्या जनावरांच्या विषयी आमचं कुठलंही दुमत नाही आहे. यांच्यामध्ये असं झालेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री प्रथम नागरिक आहेत, त्यांनी आपली भूमिका मांडली, पण आयुक्त आणि उपायुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त हे त्या त्यांच्या मतावर ठाम नाही आहेत. कारण काढलेलं त्यांचं पत्रक आज तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे की तुमचा सही शिक्का मारलेला त्यावेळी असलेलं प्रशासक शिवलिंग भोसले यांनी काढलेलं ते पत्र आहे. हे माझ मी बोलत नाही आहे. हे पत्रावर कुठल्याही प्रकारचं महाराष्ट्र शासनाचा शिक्का नाही आहे, हा जी आर नाही आहे, हे ठराव कॉपी आहे. महानगरपालिका नगरपालिका ही ठराव काढते.
मग अतिरिक्त आयुक्त कुठेतरी खोटं बोलतात असं वाटत नाही का?
शंभर टक्के आयुक्त तर तोंड दाखवत नाही आहेत आम्हाला आत्तापर्यंत, आणि अतिरिक्त आयुक्त खोटंवर खोटं बोलण्याची भूमिका आत्तापर्यंत त्यांनी घेतलेली आहे, ना प्रेसला दिलेली ना आम्हाला दिलेली आहे.